नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आमच्याकडे आज सकाळी सकाळी मस्त छान पदार्थ होणार आहे, तो <laughs> म्हणजे कोंबडी वडे. कारण की आजच आमच्याकडे गटारी आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये किती विशेष महत्त्व देतो आपण, आणि त्याआधी आपण साजरी करतो ती म्हणजे गटारी. तर आम्ही गटारी आजच साजरी करणार आहे रे रविवारी, कारण की अमावस्येच्या दिवशी आम्ही दीपपूजन करतो, त्यामुळे तेव्हा नॉनव्हेज खात नाही आम्ही तेव्हापासूनच. तर त्याच्या आधीच बोललं गटारी करून घेऊया. आणि इथे ना मी वड्यांचं पीठ मळते, तर त्याच्यासाठी मी भाजणीचं पीठ घेतलं नाही आहे वड्यांचं, घरीच तयार करते. आणि कधी पण मला आम्हाला खायला वाटलं ना तर मी घरीच तयार करते असं पीठ. त्यासाठी मस्त तांदळाचं पीठ घेते पाच वाटी आणि त्याच्यामध्ये ना एक वाटी गव्हाचं पीठ घेते. आणि जे आपले धने, जिरे, बडीशेप, पोहे, मेथी आणि हो रात्रीचा भात आणि कांदा असतो ना तो किसून घ्यायचा कापून आणि त्याची ही सगळ्याची ना पेस्ट करायची. आणि जे धने, जिरे, बडीशेप असतात ना, मेथी, ते मस्त भाजून त्याची पावडर करायची आणि ती सगळी ह्या पेस्टमध्ये एकत्र करून त्या पिठामध्ये घ्यायची आणि असं छान असं मळून घ्यायचं. त्याच्यात थोडं पाणी पण लागतं मळताना, त्या पेस्टमध्ये होत नाही पूर्ण. तर पाणी घेताना ना तुम्ही नेहमी कोमट पाणीच घ्यायचं त्याच्यात, कारण की आता थंडीचे पण दिवस आहे आणि मी सहसा कोमट पाण्यातच भिजवते पीठ हे. आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. आणि हा बघा आमचा कोको बघा कसं मध्ये मध्ये करतोय. काही काम करायला बसलं खाली तर याचं मध्ये मध्ये चालू असतं असो. आणि त्याच्यामध्ये ना थोडी तुम्ही हळद पावडर पण टाका पिठामध्ये, त्याच्यामुळे काय होतो कलर छान येतो वड्यांना. जर तुम्ही नुसतेच सफेद ठेवलं ना ते पुऱ्या वाटतात, तर त्याच्यात थोडी हळद पावडर टाका, छान कलर येतो. आणि पीठ मळताना नेहमी तुम्ही लक्ष ठेवा की कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. ह्या पेस्ट जी पेस्ट केली त्याच्यात पूर्ण पीठ मळता येणार नाही, थोडं बघा कोमट पाणी घ्यायचं, जास्त गरम पण घ्यायचं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का गटारी म्हणजे काय? तर गटारी ह्या मूळ शब्दाचंच अब अपभ्रंश झाल्यानंतर पडलेलं नाव आहे गटारी. याचा मूळ शब्द गतहारी असा होतो. गत म्हणजे मागे सोडलेला किंवा मागे सरलेला आणि हारी म्हणजे आहारी जाणे, हे दोन शब्द एकत्र येऊन गतहारी शब्द तयार झाला आणि कालांतराने आपल्या बोलीभाषेत त्याचा गटारी असा उल्लेख होऊ लागला. तर हे बघा असं पीठ मस्त असं मऊसूत झालं आहे माझं, जास्त चिवट पण नाही झालं आणि जसं जास्त भुरभुरीत पण नाही झालं आहे. तर त्याला आहे ना मस्त असं खड्डा करायचे बारीक बारीक त्या पिठाला. आणि गावाला माहिती आहे ना कोळसा ठेवतात, कोळशाचा स्मोक देतात पिठाला. तर इथे कोळसे तर नाही आहेत, मी करटीचा तुकडा आहे ना तो घेतला आहे आणि त्याला मस्त असं हे केलं आहे, जाळलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकले पिठामध्ये आणि त्याच्यात थोडं ना तेल सोडायचं आणि मस्त असा स्मोक द्यायचा त्या पिठाला. त्याच्यामुळे काय होतं, पीठ आपल्याला मस्त फुगून येतं वरती आणि त्याचे वडे पण छान होतात टंब असे. आणि मी ना काल मार्केटला गेलेलं तर तिकडनं ना मी अद्रक आणलं, पण बघा किती पावसामुळे ना ते ओलं ओलंच भेटतं खूप. मी त्याच्यात त्याला आहे ना नेहमी कुकरवर वगैरे ठेवते, धुवायचं स्वच्छ आणि कुकरवर ठेवायचं. बघा किती चांगलं सुक्कं होतं एकदम. मी तुम्हाला नंतर दाखवेलच ते. आणि इथे ना आता माझी तयारी चालू आहे ती म्हणजे वाटपाची. तर इथे टॅमॅटो, कांदा आणि हे सुक्कं खोबरं मी आधी स्टोअर करून ठेवते भाजून, पण परत आता जरासं गरम करणार आहे कारण की फ्रीजमध्ये होतं ते. आणि हे ओलं खोबरं किसले. आम्हाला ओलं खोबरं तर फारच लागतं, जर ओलं खोबरं नसेल तर जेवणच होत नाही आमच्याकडे. आणि हो, अमावस्येनंतर चातुर्मास सुरू होतो, म्हणून आपण या काळात मांसाहार वर्जच करतो. यामागे कारणही आहे, ते म्हणजे चातुर्मास हा माशांच्या प्रजननाचा काळ असतो, म्हणून ह्या काळात मासेमारी बंद असते. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज खाता येत नाही, म्हणून त्याच्यावर ताव मारता यावा म्हणूनच ही गतहारी अमावस्या साजरी करतो आणि त्यालाच गटारी हा शब्द वापरतो आपण. तर इथे मस्त असं मी आलं लसणाची पेस्ट केली होती आणि चिकन आता टाका वाटप वगैरे टाकून मग चिकन ठेवणार आहे शिजायला. तर मी नेहमी तुम्हाला म्हणजे दोन तीन व्हिडिओमध्ये तरी चिकन कसं बनवायचं त्याची रेसिपी दाखवलेली, त्यामुळे आता मी काही एवढं दाखवणार नाही कारण की आपल्याला एवढं टाईम पण नाही, पुढचं पुढचे पण तुम्हाला दाखवायचे आहेत रेसिपी. तर इथे ना याच्यामध्ये टॅमॅटोचा पेस्ट असते ना ती पण टाका तुम्ही, खूप छान लागतं चिकन त्याच्यामुळे. आणि मी जास्त ओलं करणार नाही आहे, जरा थोडं ग्रेव्ही सुक्कं असंच करणार आहे, तर वड्यांबरोबर खाता येईल असं. तर बघा किती छान असं दिसतंय. आणि याच्यात पाणी जास्त टाकायचं नाही, जास्तीत जास्त अर्ध ग्लास वगैरे टाका तुम्ही, पण जास्त पाणी टाकू नका. आणि ते बघा जिरं, मिरची आणि दोन लसणाच्या पाकळ्या त्या घेतल्यात मिक्सरला बारीक करून. आणि ते ओलं खोबरं होतं ना मागाशी, त्याचं दूध काढलं आहे. दूध काढताना आहे ना त्याचं थोडं त्याच्यात पण आहे ना कोमट पाणीच वापरायचं, त्यामुळे नारळाचं ना पूर्ण ते किसातलं ना दूध पूर्ण निघून जातं आणि चोथा उरतो नंतर. आणि ही जी पेस्ट केली ना जिरं, लसूण आणि मिरची, ते चाळणीवरच असं गाळून घ्यायचं आपण ते, नाहीतर असंच घेतलं ना तर ते दाताखाली कचकच लागतं. आम्हाला तर ते आवडत नाही, त्यामुळे आम्ही ते काढूनच टाकतो. आणि त्याच्यामध्ये मस्त असं ना जे कोकम सरबत असतो ना जो आगळ, ते टाकायचे. काही काही लोकं कोकम भिजत ठेवतात, पण मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवले ही कोकमची कढी, तर हीच वापरते मी प्रत्येक गोष्टीला. तर याच्यामध्ये टाकले मी, खूप छान कलर दिसतोय बघा. याला सोलकढी बोलतात आमच्याकडे.
प्रत्येकाच्या भागात वेगवेगळं बोलत असेल, पण कोकणामध्ये ना सोलकढी बोलतात. आणि हे नॉनव्हेज खाताना ना नक्की पिया तुम्ही, खरंच खूप छान अजीर्ण होतं, कारण की नॉनव्हेज हे जड असतं जरा पचायला आणि याच्यामुळे खूप छान पचतं. आणि बघा किती छान घट्ट असं झालं आहे. तुमच्या प्रमाणात पाणी टाका, तुम्हाला किती प्रमाणात पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे. तर हे बघा मगाशी मी आलं अद्रक ठेवलेला, तर बघा किती सुक्कं झालं आहे, मस्त फडफडीत, किती छान वाटते बघा, असं वाटतच नाही ओलं होतं म्हणून. तर इथे जो आपण पिठाला स्मोक दिलेला ते बघा किती छान असं पीठ झालं आहे. तर जास्तीत जास्त मी दोन तीन तासच ठेवलेलं पीठ. काही काही लोकं स रात्री भिज फुगवतात आणि सकाळी करतात, पण मी सहसा नाही, मी सकाळी सकाळी उठल्या उठल्याच पीठ मस्त मळून वगैरे घेते आणि दोन तीन तास आपल्याला असं पण जे लेट जेवतो एक दोनच्या दरम्यान, त्यामुळे तोपर्यंत पीठ मस्त फुगून येतं. आणि ते वडे करताना नेहमी प्लॅस्टिकचा कागद वगैरे पिशवी घ्यायची. मी सहसा दुधाच्या बॅग घेते, पण आता माझ्याकडे नव्हती दुधाची बॅग, त्यामुळे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली अशी जाडवाली आणि त्याच्यावरच वडे थोपटते. आणि वडे थोपटताना नेहमी हलक्या हातानेच त्याला प्रेस करायचं, जास्त जोर लावायचं नाही. आणि ते तेल तापले की नाही ते बघण्यासाठी मी आधी थोडंसं पीठ असं गोळा टाकलं तेलामध्ये, कारण की तुम्ही डायरेक्ट वडा टाकायचा नाही, आधी अंदाज घ्यायचं तेल तापले की नाही. आणि त्यामध्ये मी पहिला वडा सोडला आहे, आता बघूया आता कसा होतोय तो. आणि गॅस नेहमी मंदच ठेवायचा, जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर वडे ना करपले जातात. आणि वडे जास्त कच्चे पण ठेवायचे नाही, सफेद सफेद दिसले नाही पाहिजे, ते मस्त शेकवलेच पाहिजे. आणि जो आम्ही पहिला वडा करतो ना तो नेहमी अग्निदेवतेलाच ठेवतो. तळ काही तळू दे, आम्ही भजी तळू दे, पापड तळू दे, ते पहिला ना अग्निदेवतेला डिशमध्ये साईडलाच ठेवतो. आणि ते सगळं तेल उडत होतं म्हणून जरा थोडं साईडला केला तो डिश. आणि वडे बघा किती सुंदर असे फुगले टंब, खूप छान वडे होतात, तुम्ही असं करून बघा. त्या भाजणीच्या वड्यांपेक्षा ना हे वडे खूप छान मऊ लुसलुशीत होतात आणि भाजणीचे जास्त केले ना खूप कडक होतात. तर अशा प्रकारे मी सगळे वडे करून घेतलेत. तर बघा किती छान झाले माझे आजची गटारीची नॉनव्हेज थाली. तर तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला आहे, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.